नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाला मोठं यश आलेलं आहे. आज मराठ्यांना ओबीसी मधून हैदराबाद गॅजेटच्या नुसार या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे आणि या ठिकाणी शिवाजी महाराज पुतळा परिसरामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते भव्य असं प्रदर्शन करत आहेत, आनंद उत्सव साजरा करत आहेत. आपल्या सोबत आहेत, काय सांगतात बघूया.
अनेक वर्षाच्या संघर्षाला आज विजय प्राप्त झालेला आहे, यश आलेलं आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वरूपातून. खरं तर हा संघर्ष अनेक वर्षाचा होता, याला मोठमोठ्याने अनेक लोकांनी बलिदान दिलं. अण्णासाहेब पाटलाचं बलिदान, आमदार विनायकराव मेटेचं, सहा संघटनेचे अण्णासाहेब जावळे पाटील असतील, अनेक लोकांनी ह्याच्या संघर्षामध्ये आपलं बलिदान दिलं आणि व्यर्थ न होता याचं बलिदान, त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. म्हणजे मनोज दादा जरांगे पाटलाच्या वतीनं आणि या तरुणाच्या सर्वांच्या हे सदस्य पूर्ण तरुणाला जात आहे. जे रोपटं लावलं होतं वयस्कर माणसांनी, त्या तरुणांनी याला वाढवण्याचं काम आणि त्याचं फळ आणण्याचं काम ह्या तरुणांनी केलं. परभणीच्या सर्व माझ्या तमाम
जरांगे पाटलाबद्दल काय बोलणार आहात?
जरांगे पाटील मी म्हणेल की मराठा करता तो अवतारच आहे देवाचा एक. त्या समाजाचं त्यांनी भलं केलं आणि म्हणतो असा योद्धा पुन्हा होणे नाही. म्हणून जगामध्ये असा एखादाच माणूस पैदा होत असतो की नक्की समाजाचं काहीतरी कल्याण करतो. त्यामध्ये जरांगे पाटील आहेत आणि त्यांनी खरंच सांगतो समाजाकरता त्यांचा सत्य संकल्पाचा दाता नारायण, त्याचा सत्य संकल्प होता. म्हणून जरांगे पाटील यांचा संकल्प होता की गणपतीचं विसर्जन मी समुद्रात करणार आणि हेच घेऊन येणार. नक्कीच मी म्हणेन आज खऱ्या अर्थानं गणपती पावला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मनोज जरांगे पाटील यांचा हा संघर्ष आज यशस्वी ठरलेला आहे. त्यांना ओबीसी मधून मराठा आरक्षण हे मिळालेलं आहे.
म्हणजे अखिल भारतीय मराठा महासंघाचं काम स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून जे सुरुवात केलं आणि कुठलंही राजकारण न करता केवळ समाजकारण म्हणजे समाजकारण, आणि म्हणतो आज जरांगे पाटलाच्या रूपानं आज आम्हाला विजय प्राप्त झाला. खरं तर मी म्हणतो आमच्या जीवनाचं मराठा महासंघाचं काम केल्याचं आज फलित झालं. म्हणून याची देही याची डोळा आणि पाहू या आरक्षणाच्या आनंदाचा सोहळा.
धन्यवाद.
बाळासाहेब मोहिते पाटील होते. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या या प्रयत्नाला यश आल्यामुळे त्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.